परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात असणाऱ्या वसंतराव नाईक पुतळा परिसरामध्ये गेल्या 3 दिवसांपासून मालेगाव येथील विनोद आडे नावाचे एक तरुण कार्यकर्ते बंजारा समाजाचा हैदराबाद गॅझेटप्रमाणे ST प्रवर्गामध्ये समावेश करावा या मागणीसाठी ते बसलेले आहेत. या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये बंजारा समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि काही राष्ट्रीय बंजारा ब्रिगेड या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील किंवा काही संत महंत असतील आणि तालुक्यातील सर्व माता भगिनी असतील आणि बंजारा समाजातले तरुण कार्यकर्ते, पुरुष मंडळी असतील, हे सर्वजण सहभागी झालेले आहेत. नेमक्या लोकांच्या काय मागण्या आहेत आणि त्यांच्या काय भूमिका आहेत हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
होणार आहे. बरं, आम्ही काय चुकीची मागणी मागतोय का? आम्ही काय बळजबरीने तुमच्याकडनं हिसकावून घेतोय का? आम्ही जे आमची नोंदी आहे त्यामुळं मित्रांनो विनंती तुम्हाला ही करतोय, तुम्हाला विनंती अशी मला करायची आहे की यानंतर एकजुटीनं, आताच कोणीतरी बोलताना सांगितलं की सर्व पक्ष संघटना बाजूला ठेवून भाऊंना
समाजाचे योद्धे विनोद आडे यांनी मागच्या 3 दिवसापासून बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी जे आमरण उपोषण सुरू केलं आहे त्या ठिकाणी आम्ही सर्वजण भेट द्यायला आलो होतो आणि त्याच पद्धतीनं या जिंतूर तालुक्यातील जवळजवळ 4-5 हजारच्या संख्येनं इथं बंजारा समाज सगळा जमा झालेला आहे. विषय असा आहे की काल जरांगे पाटलांनी आंदोलन केलं आणि महाराष्ट्र शासनाने त्यांना हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला, तसा GRही त्यांनी दिलेला आहे. मग आमची मागणी ही आहे की बाबा महाराष्ट्रामध्ये मराठा बांधवांना जर तुम्ही हैदराबाद गॅझेट लागू करू शकता तर बंजारा समाजाला का नाही? कारण आमच्यासुद्धा हैदराबाद गॅझेटमध्ये आदिवासी म्हणून नोंदी आहेत. मग आदिवासी म्हणून नोंदी असतील तर ते आम्हाला लागू झालं तर आम्ही STसाठी पात्र आहोत. मग आमचीसुद्धा हीच मागणी आहे की महाराष्ट्र शासनाने बंजारा बांधवांनासुद्धा हैदराबाद गॅझेट लागू करून आमच्या ST आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा.
सर, 10 तारखेपासून लक्ष्मण माने आझाद मैदानावर उपोषण करणार आहे. त्यांची पण मागणी हीच आहे की हैदराबाद गॅझेटची या संदर्भामध्ये आपली भूमिका काय असेल?
तुम्ही जर पाहिलं असेल तर तुम्हाला म्हणजे मला आठवण करून द्यायला हरकत नाही की आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण माने यांनी ह्या बंजारा समाजाला STचं आरक्षण द्यावं म्हणून ही मागणी त्यांनीसुद्धा अगोदर रेटलेली आहे. त्याचसोबत सोबत छगन भुजबळ साहेबांची जर तुम्ही बाईट पाहिली तर त्यांनीसुद्धा सांगितलं की बंजारा समाजाच्या ST म्हणून नोंदी आहेत त्यांनासुद्धा तुम्ही आरक्षण द्या. प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांनी सांगितलं आहे की बा बंजारा तुम्ही जर मराठा बांधवांना लागू केलं तर तुम्हाला बंजारा बांधवांना पण लागू करावं लागेल. त्याचसोबत सोबत मी तुम्हाला सांगतो की ज्यांनी ही लढाई लढून जिंकलेली आहे असे मराठा समाजाचे योद्धे जरांगे पाटलांनी सुद्धा आम्हाला काल सांगितलं की बाबा मी तुमच्यासोबत आहे, तुमच्या जर नोंदी असतील तर तुम्हाला STचं आरक्षण मिळालं पाहिजे. आता मला सांगा, बंजारा बांधवांची जवळजवळ 40 ते 45 वर्षापासून मागणी आहे आणि त्याचसोबत सोबत प्रत्येक जातीचा एक मोरक्या प्रतिनिधी जेव्हा ही गोष्ट सांगतोय की बा बंजारा समाज हा STमध्ये जाण्यासाठी पात्र आहे, मग मला विनंती करायची शासनाला की बाबा जर बंजारा समाजासोबत बाकीचे जे समाज बांधव आहेत ते जर आम्हाला तुम्हाला सांगत असतील की बा यांना STचं आरक्षण द्या, तर मला शासनाला विनंती करायची, महायुती सरकारच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती करायची आहे की आता तुम्ही या बंजारा समाजाचा विचार केला पाहिजे. कारण महायुती सरकार जे 2024मध्ये ज्यावेळेस विधानसभा लढल्या गेल्या त्यावेळेस हा बंजारा बांधव ताकदीनं महायुती सरकारच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. त्यामुळं ही नैतिक जबाबदारी इथल्या प्रशासनाची, इथल्या महाराष्ट्र सरकारची की त्यांनीसुद्धा बंजारा बांधवांच्या पाठीमागं उभा राहून त्यांना महाराष्ट्रामध्ये STचं आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करावं. आणि ही जर गोष्ट झाली नाही, उद्या तुम्ही पाहताय की आपण मराठवाड्यामध्ये 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करणार आहोत आणि मराठवाडा मुक्त जर झाला नसता तर हा बंजारा बांधव तेलंगणामध्ये राहिला असता किंवा कुठेही राहिला असता, पण STचं आरक्षण मिळून राहिलेला असता. म्हणजे जवळजवळ जसा महाराष्ट्र स्वतंत्र झाला 1948पासून आम्ही इकडं आलो तेव्हापासनं बंजारा समाजाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अनेक आमचे लेकरं बाळं जे मोठ्या मोठ्या पदावर जाऊ शकत होते, मोठ्या मोठ्या नोकऱ्या घेऊ शकत होते, अशा नोकऱ्यावर जाता आलं नाही. आज बी जर तुम्ही बंजारा समाजाची जर परिस्थिती पाहिली, आज बी तांडापाड्यामध्ये राहणारा, वाड्या वस्त्यांमध्ये राहणारा समाज, आज बी डोंगर दऱ्यामध्ये राहणारा समाज आहे. आज बी तुम्ही पाहिलं तर आमच्या 18 विश्व दारिद्र्य आमच्या पाचवीला पुजलेलं आहे. आणि मग अशी परिस्थिती असताना, ही तुमच्या आमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर असताना हे महाराष्ट्र शासन आत्तापर्यंत आम्हाला फक्त फसवत आलं आहे. परंतु आज या महायुती सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, त्यांच्यासोबत सहकारी म्हणून उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब, त्याचसोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, आम्हाला तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे. एक तुमच्याबद्दल एक जनभावना जागृत झाली की तुम्ही सर्व जाती धर्माला न्याय देणारे शासक आहात म्हणून, तर तुम्हाला फक्त हात जोडून या तमाम वंचित उपेक्षित ऊसतोड कामगार असलेल्या बंजारा बांधवांकडनं विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर हैदराबाद गॅझेट बंजारा समाजाला लागू करण्याचा निर्णय घ्यावा आणि तसा निर्णय घेऊन तो GR आमच्या बंजारा बांधवांना द्यावा, एवढीच विनंती आहे. आणि अन्यथा असं जर झालं नाही तर 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि त्या दिवशी मराठवाड्यातील एकाही जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आणि इथल्या प्रशासनाला आम्ही झेंडावंदन करू देणार नाही, म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आम्ही साजरा होऊ देणार नाही, असा इशारा मी तुमच्या माध्यमातून शासनाला.
झेंडावंदन करू देणार नाही म्हणजे मुक्ती संग्राम दिन साजरा करणार नाहीत म्हणजे नेमकं करणार काय?
आम्ही त्या दिवशी जवळजवळ 15 ते 20 हजार लोकसंख्येच्या ताकदीने प्रत्येक जिल्ह्यावर जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही धडकणार आहोत. त्यामुळं कदाचित त्यांना झेंडावंदन करण्यासाठी आणि तो दिन साजरा करण्यासाठी अडथळा येऊ शकतो असं मी तुमच्या माध्यमातून सांगतो. कारण आता या बंजारा समाजाचा संयम तुटलेला आहे. कारण मराठा बांधवांचा रेटा होता, त्यांनी मुंबई जाम केली म्हणून त्यांनी लगेच त्या स्टेजवर त्यांना जरांगे पाटलांना त्यांनी GR आणून दिला. मग आमचा रेटा कुठेतरी कमी पडतोय, कारण आमचा समाज आज उठला तर उद्या कोणती भाकरी खायला मिळेल की नाही मिळेल या परिस्थितीमध्ये असल्यामुळं तेवढ्या ताकदीने आम्ही कधी मुंबईमध्ये 45 वर्षात जाऊ शकलो नाही. आमचे आदरणीय रामराव महाराज यांनी अनेकदा उपोषण केलं आहे, अनेकदा नरेंद्र मोदी साहेबांची भेट घेतली, त्यांना विनंती केली. अनेकदा आमच्यासारखे सोशल ॲक्टिव्हिस्ट जे सामाजिक कार्य करणारे लोक आहेत यांनी 45 ते 50 वर्षापासून नेहमी निवेदन देऊन आमची मागणी रेटलेली आहे. परंतु आजपर्यंत आम्हाला फक्त यांनी आमच्या निवेदनाला केराची टोपली दाखवलेली आहे आणि आमच्या निवेदनाला साधं उत्तरसुद्धा परत यांनी दिलेलं नाही आहे. त्यामुळं आता ही लढाई आता जनसामान्यामध्ये गेलेली आहे. ही लढाई कोणताही एक नेता लढत नसून संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज लढत आहे आणि या बंजारा समाजाला, महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाला संपूर्ण भारतातील बंजारा समाजाचा पाठिंबा आहे. त्यामुळं तुमच्या माध्यमातून मी परत एकदा शासनाला विनंती करतोय की लवकरात लवकर त्यांनी बंजारा समाजाच्या हैदराबाद गॅझेटचा GR काढून आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी विनंती करतो.
सर, जरांगे पाटलांच्या उपोषणानंतर जे गॅजेटचा GR बाहेर आला त्यानंतरच ही मागणी रेटावून लावण्यात आलेली आहे.
धन्यवाद.
गेल्या 50 वर्षांमध्ये बंजारा समाजाकडून अशी ST प्रवर्गात समावेश करावा अशी मागणी काही जिंतूरमधून तर झालेली नव्हती, पण याच वेळेला मराठा आरक्षणाच्या मुद्द्यानंतरच ही मागणी समोर आली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सर, तुम्हाला थोडंसं एडिट करतो, कारण काय होतं की आमचे जे लोक आहेत निवेदन देणारे, मागणी करणारे, हे लोक तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी कुठंतरी कमी पडलेत. हे अजिबात धादांत खोटं आहे की जिंतूरमध्ये याच्या अगोदर मागणी झालेली नाही. अनेक निवेदन आहेत, त्याचे पुरावे आहेत. अनेकदा इथल्या लोकांनी मागणी दिली, अनेकदा परभणी मध्ये अनेकदा जिल्हा रास्ता रोको झालेले आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, इथल्या तहसीलदारला निवेदनं दिले आहेत. म्हणजे फक्त बंजारा समाजाला कुणी वाली नाही आहे, त्यांच्याकडे कुणी बघणारा नाही आहे, म्हणून ती मागणी तुमच्यापर्यंत पोहोचवली नाही. तुम्ही तुमच्या माहितीस तो एडिट करून घ्या तुमच्याकडं की आजपर्यंत मी तुम्हाला जे सांगतो की 1953पासनं बंजारा बांधव ही मागणी करतो की आम्हाला STचं आरक्षण द्या म्हणून. आणि
विमुक्त जमाती म्हणून तुम्हाला 3% आरक्षण सध्या लागू आहे. त्यानंतर तुम्ही आता ST प्रवर्गातलं आरक्षण मागत आहात. STला ऑलरेडी 7% आरक्षण आहे. नेमकं तुम्ही आरक्षण ST प्रवर्गातलं मागत आहात की वेगळं आरक्षण मागत आहात?
हे बा, आम्ही ST प्रवर्गातलं आरक्षण द्या किंवा कोणतंही द्या, परंतु आम्हाला हैदराबाद गॅझेटनुसार आम्हाला तुम्ही आदिवासी म्हणून कॅल्क्युलेट करा आणि जे VJNTचं कमीत कमी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण फक्त एक पॉलिटिकल ॲडजस्टमेंट म्हणून दिलेलं आहे, तर ते आरक्षण न देता आम्हाला शेड्यूल ट्राईब म्हणून तुम्ही आदिवासी म्हणून आम्हाला गणा ना. मग जर आदिवासी म्हणून जर तुम्हाला गणायचं असेल तर तुम्हाला शेड्यूल ट्राईबचंच आरक्षण द्यावं लागेल, त्यात वेगळं काय करता येणार नाही तुम्हाला, कारण आम्ही आदिवासी आहोत ना मूळचे, आमच्या तशा नोंदी आहेत, आमच्याकडे पुरावे आहेत हैदराबाद गॅझेटचे. कारण तुम्ही मला सांगा, मराठा बांधवांना जे आरक्षण देत आहात, मराठा बांधवांना कुणबीच्या नोंदी असलेलं तुम्ही प्रमाणपत्र देत आहात आणि डायरेक्ट OBCचं प्रमाणपत्र तुम्ही त्यांना इश्यू करतात. त्याच प्रकारे तुम्हाला जर हैदराबाद गॅझेट आम्हाला लागू झालं तर आम्हाला STचं प्रमाणपत्र तुम्हाला इश्यू करावं लागेल, दुसरी कॅटेगरीज नाही आहे भारतात अस्तित्वात. त्यामुळे आमची स्पष्ट मागणी आहे की आम्ही आदिवासीच आहोत, बंजारा असल्यानंतर आम्ही प्रथमतः आदिवासी आहोत आणि आदिवासीनुसार आम्हाला ग्राह्य धरून इथल्या सरकारने आदिवासीचंच आरक्षण द्यावं अशी आमची ठाम भूमिका आहे आणि आम्ही ती मिळवणारच.
भविष्यामध्ये बंजारा आदिवासी समाजातला जो काही वाद होईल असं शक्यता वाटते?
हे बा, आता बंजारा आदिवासीचा वाद होईल असं म्हणतायत. जेव्हा कुणबी समाजातला वाद जेव्हा ओबीसीमध्ये जायचा प्रश्न आला तेव्हाही ओबीसी आणि कुणबीमध्ये वाद झाले. परंतु काल मुख्यमंत्र्यांची तुम्ही स्टेटमेंट पाहिली असेल तर त्यांनी ठामपणे सांगितलंय की आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलेलं नाही, आम्ही फक्त हैदराबाद गॅझेट लागू करून ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना आम्ही प्रमाणपत्र वाटप करणार आहोत. आमचीसुद्धा वेगळी मागणी नाही आहे, आमचीसुद्धा एवढीच मागणी की हैदराबाद गॅझेट लागू करा, आमच्या नोंदी असलेल्या लोकांना तुम्ही प्रमाणपत्र इश्यू करा. त्यामुळं वाद होण्याचा काही संबंध नाही आहे आणि आम्ही काही वेगळी मागणी करत नाही आहे. म्हणजे आम्ही काल उठलो आणि आज तुमच्यासमोर येऊन म्हणतो की आम्हाला आरक्षण द्या किंवा आम्हाला काही द्या. आमच्या ज्या मागण्या आहेत आहे आमच्या 50 वर्षा 45 वर्षापासून पेंडिंग आहेत, त्याच मागण्या आज आम्ही ताकदीनं तुमच्यासमोर मांडतोय. आणि तेही कशासाठी की जर तुम्ही आमच्या मागण्या आम्ही जेव्हा केल्या तेव्हा आमच्या मागण्यांना तुम्ही केराची टोपली दाखवली आणि आज तुम्ही मराठा बांधवांना GR हातात दिला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्ही मराठा बांधवांना एक न्याय आणि बंजारा बांधवांना एक न्याय तुम्ही लावू शकत नाही, कारण या भारतामध्ये आपण लोकशाहीमध्ये आहोत, संविधानाला मानणारे लोक आहोत आणि संविधानानुसार तुम्हाला चालावं लागेल. जर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र शासनानं जर आम्हाला आमचा GR दिला नाही तर आम्ही संविधानानुसार कलम 14, 15, 16 नुसार आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ आणि शासनाच्या विरोधातही जाऊन, कारण आम्ही सर्व सुप्रीम कोर्टाच्या ज्या नॉर्म्स आहेत आदिवासी राहण्याच्या त्या सर्व आम्ही बंजारा बांधव पूर्ण करत आहोत. मग सुप्रीम कोर्टाच्या नॉर्म्स ज्या सुप्रीम कोर्टापेक्षा तर इथं भारतामध्ये कोणी मोठं नाही आहे आणि मग सुप्रीम कोर्टाच्या नॉर्म्स जर आम्ही पूर्ण करत असू तर आम्ही या ST आरक्षणासाठी, आदिवासी आरक्षणासाठी आम्ही पात्र आहोत, एवढंच मला तुम्हाला सांगायचं.
सर, या ठिकाणी आज जे तुमची बैठक आयोजित करण्यात आली याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे समोर आले?
या बैठकीला तुम्हाला मी सांगतो सर्वात मोठा एकच मुद्दा आहे. या बैठकीला विनोद भाऊ आडे ज्यांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा निर्णय घेतला की आमरण उपोषण करायचा ST आरक्षणासाठी, आणि यांनी आमरण उपोषण करायचा निर्णय घेतल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात आज चळवळ सुरू झालेली आहे बंजारा बांधवांमध्ये की आपण काहीतरी आपल्या समाजासाठी केलं पाहिजे. मग हा माणूस सर्वात पुढं झालेला आहे आणि त्या निमित्तानं जिंतूरमधला सर्व बंजारा बांधव विनोद आडेंना पाठिंबा देण्यासाठी इथं आला होता आणि त्या निमित्तानं ही बैठकीचं स्वरूप या सभेमध्ये झालं आणि सभेमधनं आज अशी भूमिका निघाली आहे की जोपर्यंत आम्हाला आमचा न्याय मिळणार नाही तोपर्यंत आता हा बंजारा बांधव पाठीमागं सरणार नाही, कारण आज आमचा 18 विश्व दारिद्र्य असलेला हा समाज आहे आणि या समाजाला या शासनानं आता न्याय द्यावाच लागेल अशी ठाम भूमिका आमची आहे.
सर, तुम्ही महाराष्ट्र सरकारकडे मागणी करता आरक्षणाची, मात्र महत्त्वाचा मुद्दा असा आहे की याची करायला केंद्राला करावं लागेल ना.
आम्ही महाराष्ट्र सरकारकडं आरक्षणाची मागणी केली नाही. पुन्हा एकदा तुम्ही समजून घ्या, आम्ही महाराष्ट्र सरकारला म्हणतोय की जसं मराठा बांधवांना तुम्ही हैदराबाद गॅझेट लागू केलं, त्याच प्रकारे बंजारा बांधवांना हैदराबाद गॅझेट लागू करा आणि त्याचा GR द्या. याचा अर्थ असा होतो की आम्हाला जर हैदराबाद गॅझेट लागू झालं तर आम्ही केंद्र शासनासोबत दुसरी लढाई लढू. आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ की आम्हाला गॅझेट मिळालं म्हणजे महाराष्ट्र शासनाने आम्हाला सांगितलं की बा तुम्ही गॅझेटमध्ये तुमच्या नोंदी आहेत आणि तुम्ही STचं आरक्षण घेण्यासाठी पात्र आहोत. मग याच्या आधारे आम्ही केंद्र सरकारकडे जाऊ, सुप्रीम कोर्टात जाऊ. का कारण माहिती आहे का, ही जे हैदराबाद गॅझेट लागू करायचा जो निर्णय हा महाराष्ट्र शासनाचा. कारण तुम्ही जर तेलंगणामध्ये पाहिलं, आंध्रामध्ये पाहिलं तर त्यांनासुद्धा ते गॅझेट लागू केलं तिथल्या राज्य सरकारने. त्यामुळे राज्य सरकार जेव्हा लागू करतं त्यानंतर आम्हाला केंद्र सरकारकडेच जावं लागेल. नक्कीच ही आमची लढाई आज संपलेली नाही आहे, महाराष्ट्र शासनानं जर आम्हाला GR दिला तर. परंतु एक पक्क होईल की आम्ही आदिवासीमध्ये आरक्षण घेण्यासाठी पात्र आहोत.
सर, 3 दिवस झाले विनोद आडे या ठिकाणी बसलेले आंदोलनाला.
मी इथल्या तहसीलदार आणि
3 दिवस झाले आंदोलनाला बसले, प्रशासनाचा एकही अधिकारी फिरकला नाही, कारण ग्राउंडवर काम करते या ठिकाणी.
इथल्या प्रशासनाला मला सांगायचे, तहसीलदार साहेब असतील किंवा कलेक्टर साहेब असतील परभणी जिल्ह्यात, त्यांना मला सांगायचं आहे की उद्या आणि परवा, कारण आता 3 दिवस झालेले आहेत, आतापर्यंत फिरकले नाहीत, उद्या आणि परवा त्यांनी इथं येऊन ज्या काही विनोद भाऊंच्या मागण्या आहेत त्या मागण्यांशी चर्चा करून त्यांना एक लेखी स्वरूपात आश्वासित करावं. अन्यथा मी तुम्हाला सांगतो 2 दिवसानंतर एवढा मोठा उद्रेक या ठिकाणी होईल की तहसीलदारांना तहसील कार्यालय चालवणं अवघड जाईल, जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हा कार्यालय चालवणं अवघड जाईल. इतका समाज आता ताकदीनं रोडवर उतरलेला आहे. धन्यवाद.
गेल्या 3 दिवसापासून आपलं उपोषण सुरू आहे. अद्यापर्यंत प्रशासनानं आपल्या या उपोषणाची दखल घेतलेली नाहीये. या पुढची भूमिका आपली काय असणार आहे? कारण बंजारा समाजात तुमच्या एका आव्हानानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. काय तुमच्या काय तुमची भूमिका आहे?
इथल्या ग्राउंड लेवलच्या शासनानं प्रशासनानं दखल घेतलेली नाही आहे तर चांगली गोष्ट आहे ना. जोपर्यंत तुम्ही नका येऊ हो, आमचा समाज मग बघा कसं तडमडते. मग ज्या वेळेस आज तालुका लेवलला व्हायले, उद्या गेल्यावर मग बघा पुरं महाराष्ट्र जाम करण्याची ताकद आहे बंजारा समाजात आहे. तुम्ही करा, कितीही इग्नोर करा, आम्ही तुम्हाला एक शब्दही बोलणार नाही. पण जे आमचं निर्णय आहे, आम्हाला ST प्रवर्गात हा मिळालाच पाहिजे तर मिळालाच पाहिजे. इथं विषय संपला. याच्यासाठी मला मरणं का नाही होईना, बस याच्यापेक्षा जास्त बोलत नाही मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्याप्रमाणे विनोद भाऊ साठी येथे बसलेले आहेत, तर सर्व आमच्या बंजारा बांधव जेवढे मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण या महाराष्ट्र सरकारनं पूर्ण केले पाहिजे. आणि मुंबई म्हणा किंवा दिल्ली म्हणा, दिल्लीपर्यंत आम्ही सर्व बंजारा बांधव आम्ही जवळपास आज तहसीलदार आता 2-3 दिवस झाले आरक्षणासाठी इथं बसलेलं आहे, पण तहसीलदार साहेबांनी इथं येऊन त्याच्याकडे बघितलं नाही. तहसीलदार साहेबांनी सुद्धा बघितलं आणि परभणीच्या तहसीलदारांनी बघितलं, कलेक्टर साहेबांनी बघितलं. तर विशेष करून इकडं विशेष लक्ष घातलं पाहिजे. आणि आमच्या जेवढ्या मागण्या आहेत, म्हणजे हैदराबाद गॅजेट लागू केलं ते आम्हाला GR कोणत्या हालतीमध्ये आम्हाला द्यायला पाहिजे. आणि ST आरक्षण एकच मागणी, ST Banjara ST आरक्षण. आणि हा ST आरक्षण आम्हाला जेवढं लवकर मिळेल आम्हाला तेवढं चांगलं. आणि त्याच्यासाठी आम्ही सरकारकडे मागणी करतो. आणि विनोद आडेला आम्ही जे जसं त्याने मागणी केली त्याच्या आम्ही पाठीशी राहू. सर्व बंजारा बांधव, सकल बंजारा बांधव आम्ही त्याच्या पाठीशी राहू. जय गोर, जय सेवालाल, जय ईश्वर.
महाराज येणार होते आपल्या या मेळाव्यासाठी महाराज येणार होते अशी माहिती मिळालेली.
कोण कोण कोणते महाराज? हा
3 वाजता, 3च्या नंतर
आजारी आजारी
ते महाराज, हां
दुपारून येणार.
महाराज येणार होते आज.
हिंगोलीला कार्यक्रम
हां हिंगोलीला कार्यक्रम असल्यामुळं काही कारणास्तव महाराज आले नाही, त्याची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
4च्या नंतर, 3-4 वाजता,
आणि 4च्या नंतर महाराज येईन आणि इथं 2 शब्द बोलून जातील.
4च्या नंतर येईल. उद्या संजय राठोड मुख्यमंत्री, आपले मंत्री
आणि उद्या, हा उद्या उद्या येणाऱ्या उद्या किती तारखेला?
उद्या 7 तारखेला, 8 तारखेला
8 टक्के.
8 तारखेला आमचे मंत्री महोदय नामदार संजय भाऊ राठोड आणि निले भाऊ राठोड आणि प्रदीप नाईक, तुषार राठोड आमदार राणा नांदेड, तर यांच्या ते बी येणार आहे.
व आमदार आपले प्रदीप नाईक, तुषार.
त्यांच्या उपस्थितीमध्ये हा बंजारा समाजाचा आरक्षणाचा मोर्चा हा डबल होईल. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत जोपर्यंत महाराष्ट्र सरकार पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही आरक्षणासाठी बसू आणि विनोद भाऊला आम्ही साथ देऊ, अशी सकल बंजारातर्फे आमची ही विनंती आहे. बस.